नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR हा मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेबद्दल e-KYCच्या माध्यमातून आधार व्हेरिफिकेशनसाठीचा हा आला आहे. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जे काही आपल्या पात्र लाभार्थी महिला आहेत त्यांची पडताळणी करण्यासाठी किंवा त्यांना प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYCच्या माध्यमातून जे काही आहे ते आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यताही देण्याबाबत जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR आला आहे. आपण या ठिकाणी शासन परिपत्रक क्रमांक पाहू शकता, महिला व बालविकास 2025/ प्रत क्रमांक 167/ कार्य 2 असा आहे. आपण GRचा दिनांक पाहू शकता काय 18 सप्टेंबर 2025चा आत्ताचा हा नवीन GR आहे. मित्रांनो, चला तर संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम मित्रांनो आपण संदर्भ पाहूयात. या शासन निर्णयासाठी जे सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे या शासन निर्णयासाठीचा तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक महिला व बालविकास 2024/ प्रत क्रमांक 96/ कार्य 2 दिनांक 28/6/2024 दिनांक 3/7/2024 ते दिनांक 12/7/2024 असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन अधिसूचना क्रमांक महिला व बालविकास 2024/ प्रत क्रमांक 153/ कार्य 2 दिनांक 1/8/2025 असा आहे. हे दोन संदर्भ या शासन निर्णयासाठीचे होते. मित्रांनो, आपण आता प्रस्तावना आणि मग शासन निर्णय हा जाणून घेऊयात. यामध्ये प्रस्तावना राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेला थेट लाभ हस्तांतरितद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे की DBT आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात आधार, आर्थिक आणि इतर अनुदाने, लाभ आणि सेवांचे लक्षित वितरण अधिनियम 2016च्या कलम 7 मधील तरतुदींच्या अनुषंगाने दिनांक 1/8/2024 अन्वये शासन अधिसूचना शासन अधिसूचना अधिसूचित केली आहे. सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेल्या व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार आधी प्रमाण करेल असे नमूद केले आहे. माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्याच्या या योजनेतील लाभार्थ्यांचे e-KYC करावयाचे आहे. महिला व बालविकास विभाग सब AUA/sub KUA म्हणून UIDAI ने नियुक्त केली आहे. त्यामुळे महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेच्या वेब पोर्टलवर e-KYCची आधीची सुविधा उपलब्ध करून देऊन सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहेत. ॲक्च्युअलमध्ये जो काही शासन निर्णय आहे तो आता आपण जाणून घेऊयात. मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की e-KYC माध्यमातून जी काही आधार ऑथेंटिकेशन करण्यास जी काही आहे ती शासन मान्यताही देण्यात आलेली आहे लाभार्थी महिलांची पडताळणी करण्यासाठी. मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेच्या https://ladkibahin.maharashtra.gov.in या वेब पोर्टलवर सदरची e-KYCची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने या वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्ष e-KYC बाबत करावयाची कारवाईची माहिती फ्लोचार्ट परिशिष्ट अ मध्ये देण्यात आला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून 2 महिन्यांच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. सदर कालावधी ज्या लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कारवाईस पात्र राहतील, याची कृपया नोंद घ्यावी. मित्रांनो, ही जी काही वेबसाईट आहे ladkibahin.maharashtra.gov.in, ही जी काही वेबसाईट आहे ती आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही दिली आहे. ती त्यावर जाऊन तुम्ही डायरेक्टली याबद्दलची जी काही e-KYC आहे ती करू शकता. याबद्दलचे आणखी अपडेट आपण समोर जाणून घेऊयात. तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून 2 महिन्यांच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी e-KYC करणे बंधनकारक राहील. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक हा 202509181 610134730 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का तुम्हाला डाउनलोड किंवा क्रॉस चेक हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही डायरेक्टली हा GR download करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची e-KYC ही कशी करायची आहे याबद्दलही आपण आज संध्याकाळी व्हिडिओ हा बनवणार आहोत. तुम्ही आपल्या चॅनलला व्हिजिट करून तो व्हिडिओ सविस्तर हा पाहू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.